KOP माझा, माझं गाव माझी बातमी.
जाधववाडी शाळेतील गोंधळाचा शिक्षक कर्मचारी संघटनांकडून निषेध, अपप्रवृत्तींना पायबंद घालण्याची केली मागणी. कोल्हापुरातील जाधववाडी येथील महानगरपालिकेच्या शाळेमध्ये शालेय परिपाठातील प्रार्थनेवर आक्षेप घेत काही संघटना व लोकांनी शाळेत गोंधळ घातला. महानगरपालिकेची ही शाळा I S O मानांकन प्राप्त असून सदर प्रकारामुळे शाळेतील शिक्षक व विद्यार्थी दहशतीच्या वातावरणात आहेत. तरी शाळेत गोंधळ घालणाऱ्या अशा अपप्रवृत्तींना वेळीच पायबंद घालण्याची मागणी कोल्हापुरातील सर्व शिक्षक संघटना कृती समिती व राज्य कर्मचारी संघटना समन्वय समिती यांचे वतीने महानगरपालिकेच्या प्रशासक यांच्याकडे लेखी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. उपायुक्त साधना पाटील यांनी याबाबतचे निवेदन स्वीकारले. याबाबत कोल्हापूर माझाशी बोलताना संघटनांचे प्रतिनिधी म्हणाले.
काल जो प्रिन्स शिवाजी विद्यालय जाधववाडी शाळेमध्ये जो प्रकार घडला, हा प्रकार अत्यंत निंदनीय आहे. ज्या प्रार्थनेच्या आधारे दोषी ठरवण्यात आलं, ही प्रार्थना संपूर्ण देशभर विविध पंथांच्यामध्ये, विविध धर्मांच्यामध्ये, हिंदू धर्मांच्यामध्ये, ब्रह्माकुमारी ईश्वरी विश्वविद्यालयाच्या मार्फत अशा विविध ठिकाणी प्रार्थना गायली जाते. त्या प्रार्थनेचा अत्यंत चांगला अर्थ आहे आणि या प्रार्थनेला धरून शाळेला दोषी धरून किंवा शिक्षकांच्यावर जे दबाव टाकण्याचा आणि त्यांना जे भीतीदायक वातावरण करण्याचा प्रकार केला, हा प्रकार शाळेच्या दृष्टीनं आणि समाजाच्या दृष्टीनं अत्यंत विघातक आहे. याचा आम्ही शिक्षक संघटनेच्या वतीनं तीव्र निषेध करतो.
काल जो जाधववाडीच्या शाळेमध्ये प्रकार घडला तो अत्यंत चुकीच्या पद्धतीचा घडलेला आहे. एका बाजूला गुणवत्ता देणारी शाळा, दुसऱ्या बाजूला नावारूपाला आलेली शाळा आणि अशा शाळेमध्ये गेली आठ दहा वर्षे ज्या गोष्टी घडत आहेत त्या उत्तम रीतीनं चालू असताना चुकीच्या पद्धतीनं काहीतरी कुणाचं तरी ऐकून हा जो काही प्रकार घडला तो निंदनीय आहे. जिल्हा मुख्याध्यापक संघ म्हणून आम्ही त्याचा निषेध करतो. किंबहुना भविष्यामध्ये अशा प्रकारच्या घटना घडणार नाहीत यासाठी संघटना पातळीवरती जोराचे प्रयत्न केले जातील याची खात्री देतो.
प्रिन्स शिवाजी जाधववाडी विद्यालयामध्ये काल जो काही घटकाचा अनागोंदी गोंधळ घालण्याचा प्रकार घडला त्याचा या ठिकाणी आम्ही संघटनेच्या वतीनं जाहीर निषेध करतो. याचं कारण असं आहे, प्रिन्स शिवाजी विद्यालय जाधववाडी ही एक नावाजलेली शाळा आहे, I S O मानांकित शाळा आहे. अशा शाळेमध्ये आपल्याला जे काही प्रेरणादायी जे जे आहे, स्वातंत्र्य, समता, बंधुताची शिकवण देणारं जे जे आहे ते शिक्षक प्रामाणिकपणे शिकवत असतात आणि अशा या बाबीला विरोध करून काही समाजविरोधी घटकांनी हे हाणून पाडण्याचा प्रयत्न केला आणि शाळा शाळांच्यामध्ये समाजा समाजामध्ये दुही निर्माण करण्याचा प्रयत्न जाणीवपूर्वक समाजातले काही घटक करत आहेत आणि हे शाळा शाळामध्ये विष पेरण्याचं काम चालू आहे. त्याचीही सुरुवात कोल्हापूरच्या पुरोगामी शहरामध्ये होते आहे. ही अतिशय खेदजनक, वेदनादायी आहे आणि त्यामुळं अशा गोष्टी ज्या काल घडलेल्या आहेत त्याचा आम्ही या ठिकाणी जाहीर निंदा करतो. आणि पुरोगामी जे शाहू महाराजांची नगरी आहे अशा नगरीमध्ये भविष्यकाळामध्ये अशी कुठलीही घटना घडली तर त्याला आम्ही संघटना म्हणून, एक समाजाचे नागरिक म्हणून तीव्र विरोध करू आणि त्याचा निषेध करूच आणि प्रतिकार सुद्धा करू, अशा प्रकारची या ठिकाणी तीव्र भावना मी व्यक्त करतो.
काल जो जाधववाडीच्या शाळेमध्ये प्रकार घडला तो निषेधार्ह आहे आणि असे प्रकार घडत राहिले तर आमचे शिक्षक भयमुक्त वातावरणात मुलांना शिकवू शकणार नाहीत, मुलंही भयमुक्त वातावरणामध्ये शिकू शकणार नाहीत. यासाठी महानगरपालिकेचा शिक्षण विभाग असो, पोलीस प्रशासन असो, जिल्हा प्रशासन असो, यांनी तातडीने त्या संदर्भात जे जे कायदे आहेत त्याचे हस्तक्षेप झाले तर त्या कायद्यान्वये कुठली शिक्षा होऊ शकते अशा तऱ्हेची परिपत्रकं काढून ती प्रत्येक शाळांच्या पुढे लावली पाहिजेत, तरच ह्या प्रकारांना आळा बसू शकेल.
यावेळी राज्य कर्मचारी संघटनेचे अनिल वेकर, मुख्याध्यापक संघाचे सचिव आर वाय पाटील, शिक्षक संघटना कृती समितीचे भरत रसाळे, सुधाकर सावंत, गिरीश कोंडे, राजेंद्र कोरे, विलास पिंगळे, सुधाकर सावंत, संतोष आयरे, विजय सुतार, संजय पाटील यांचेसह पदाधिकारी उपस्थित होते.
ताज्या बातम्यांसाठी माझाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.